हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तयारी ह्याची अशी केली होती की आत्ता मी व्हिडिओ बनवले गाण्यांचे, शॉर्ट्सचे, आता कानातले वगैरे सगळे काढले. म्हटलं तुमच्याशी बोलावं आज काय स्पेशल. तर आज हेच स्पेशल की आज छान छान व्हिडिओ बनवून घेतले, मस्तपैकी मस्त एन्जॉय करते मी अशी. तर आज मी तुम्हाला मागे म्हटलं होतं ना, मी गेली shopping ला इथल्या आपल्या जवळच्या इथे, पण ते काय आपलं समाधान नाही. आपलं कसं असतं, लांब जाऊन खरेदी केली की खरेदी केल्यासारखं वाटतं, फिरून आलं की आपल्याच आजूबाजूच्या परिसरात आपल्याला करतो आपण थोडीफार, पण ते shopping चा जो फील आहे ना तो कधी येतो, हां चला तयारी करून बॅग पीक घेऊन गेलो आणि भले चार गोष्टी आणायच्या, पण ते फिरायचं, बघायचं, बाहेर काहीतरी खायचं, असं आहे, बाहेर दिवस घालायचं. तर असं आजचं माझं प्लॅनिंग आहे. तर येणार ना माझ्यासोबत? काही नाही, मला जायचं होतं दादरला, मी म्हटलं ना त्या दिवशी, तर त्या दिवशी काय गेली नाही, कंटाळा आला. तर म्हटलं आज जाऊया, तेवढंच फिरून पण या, घरात बसून पण आता खूप कंटाळा यायला लागला आहे. म्हटलं एकट्याने फिरायचं, एकटीच जाणार आहे. जसं सोलो ट्रॅव्हलिंग तर सोलो shopping, कोण नाही मैत्रीण बित्रीण बरोबर, सगळे आपापले बिझी आहेत. तर चला निघूया. काय काय घ्यायचं, घेणं महत्त्वाच्यापेक्षा हिंडणं, बघणं, फिरणं, कधी कधी विंडो shopping, नुसतं हे कितीला ते कितीला <laughs> करण्यात पण लय मज्जा असते. आणि हो, एक सांगायचं होतं, तर माझ्या एका व्ह्युअर मैत्रिणीने किंवा सबस्क्रायबर मैत्रिणी आहे, तिने मला असं सूचना दिली की माझा आवाज व्यवस्थित कधी कधी क्लिअर येत नाही. तर आता मी प्रयत्न करते. बघा, अशा माझ्या काही मैत्रिणी आहेत की ज्या अशा सूचना पण इतक्या गोड प्रेमळ देत होतो, सांगताना पण त्यांची भाषा पण इतकी भारी होती ना, मला आवडलं. तर मग मी विचार केला का बरं आवाज येत नाही, तर मी मोस्टली माईक लावतच नाही. काय एखादा विषय बोलायचा असेल तर, पण आपण vlog करताना इकडे असतो तिकडे असतो, घराच्या ह्या कोपऱ्यात असतो, तिकडूनच काहीतरी बोलतो, मग तो व्यवस्थित रेकॉर्ड होत नाही. किंवा मी जो व्हॉईस ओव्हर देते ना तो माझा मला वाटतं मी एकदम हळू सॉफ्ट बोलते, त्याच्यामुळे तो आवाज कमी होतो. तर मी असे प्रयत्न करणार आहे आता, देत जा अशा सूचना काय असतील तर बरं वाटतं ना, कोणी आपले व्हिडिओ म्हणजे बघतंय पूर्ण आणि त्याच्यावर आपल्याला काहीतरी सांगतंय. तर thank you माझ्या त्या सबस्क्रायबर मैत्रिणीला. चला निघाले ते खरं, बघूया आता काय काय होतं आहे, काय काय घेते का नुसतीच परत येते. माझं मोस्टली असंच होतं, जाते आणि काहीतरी मनासारखं मिळालं की येते, पण फिरायचं आहे, कारण कंटाळा आलेला आहे, त्यामुळे बाहेर गेल्याशिवाय चैन नाही पडणार. आणि चला माझ्यासोबत shopping ला आणि खायला आणि फिरायला. दुपारी तीन वाजता निघाले तरी एवढं ऊन होतं. ट्रेनचा प्रवास दादरपर्यंत असा झाला बघा. पण मला आवडतो ट्रेनचा प्रवास, कारण मुंबईत कुठेही जायचं वेळेत आणि लवकर पोचायचं आणि सेफमध्ये, तर ट्रेनचा प्रवास भारी वाटतो. आता shopping च्या निमित्ताने निघाली आहे आणि मला मी सर्व प्रकारची shopping एन्जॉय करते. म्हणजे ऑनलाईन shopping असू देत, मॉलमधली असू देत, दुकानातली असू देत किंवा रोडवरची म्हणतात ना स्ट्रीट shopping, Dadar ईस्ट.
सगळं.
तर आता मी इकडे ए के रेडीमेड स्टोअर आहे, फॅशन फेअर म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या लेडीज अंडरगार्मेंट सगळे इथे मिळतात आणि होलसेलमध्ये मिळतात. मी बऱ्याच वेळा इथूनच घेते. जेव्हा जेव्हा पण मी इकडे येते ना तेव्हा मी सगळी माझी ही shopping करून जाते आणि स्वस्त मस्त असतं आणि क्वालिटी पण चांगली असते. आता इथे मी मा माझी shopping केली आहे. आता पुढे जाणार आहे हिंदमाता. तर बघत बघत रस्त्याने निघाली आहे. विशेष म्हणजे दुपारी आल्यामुळे आज गर्दी पण नव्हती एवढी आणि मला छान असं shopping करता आली. आणि काय म्हणतात ना, खरेदी कमी फिरणं जास्त हाच माझा उद्देश. कारण दर वेळेला काही ना काहीतरी आपण घेतच असतो, त्याच्यामुळे एकाच वेळी असं किती घेणार, वरचेवर खरेदी होतच असते. आता मी पहिल्यांदा काय केलं, मला घ्यायचे होते बघा गाऊन. तरी आतमध्ये एक छोटीशी अशी गल्ली आहे, बिल्डिंग आहे, त्याच्या आतमध्ये हे सगळे गाऊन्सचे दुकान आहेत. तर मी हे इथे काही गाऊन घेतले. ही सगळी shopping माझी गावी जाण्यासाठी चालली आहे. तर कॉटनचे गाऊन आता उन्हाळा आहे म्हणजे लागतात म्हणून ते पण घेतले. हे बघा. आणि आता इथून पुढे आलेली आहे मी आता हे बघा प्रेक्षा साडी, ह्या साड्यांच्या दुकानात. इथे मला आता कॉटनच्या साड्या घ्यायच्या होत्या. तर छान मिळाल्या मला कलर कॉम्बिनेशन वगैरे आणि त्यांनी दाखवल्या पण, म्हणजे उत्साहाने दाखवल्या, असा कंटाळा केला नाही की ही आवडते का ती आवडते का.
आणि मग इथे मी घेतल्यात.
तर मी अशा प्रकारे स्पेशली कॉटनच्या साड्या घेतल्या. त्यानंतर काही पेटीकोट्स घेतले. असं छोटी मोठी खरेदी करत करत आता मी निघाले दादर वेस्टला. आता सगळंच तुम्हाला एका व्हिडिओमध्ये किती दाखवणार, शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न करते, कारण मी एकटीच आहे. कॅमेरा पकडणं, दुकानात जाणं हे काय मला पॉसिबल होत नव्हतं. आता या विसावा हॉटेलच्या इथे मी थांबली आहे, कारण तिकडे आता मला मिस्टर माझे भेटणार आहेत. हे सरप्राईज आमचं, म्हणजे ही एक आमची काय म्हणतात डेटच म्हणा एक प्रकारची. आले बाबा. <laughs> तर पहिल्यांदा आता मी कंटाळले होते, म्हटलं पहिल्यांदा कॉफी घेऊया, कारण मी तीन वाजता घरातून निघाले होते. आता जवळजवळ साडेपाच झाले होते. तर मस्तपैकी कॉफी घेतली आणि थोडीशी म्हणजे कसं फ्रेश झालं आणि तलप असते ना त्यावेळेची. मुझे बताओ कैसा करना है इसको?
सो मैम, ये एक्सटेंशन है क्लिप वाला मैम, इसको आप ऐसे पहन सकते हैं।
ओके okay या हां ठीक हां,
It's a layer cut, it's a bob cut, it's a side cut and it's a four layer cut. Unbreakable clip है मैम इसका. हाँ, it's a washable item.
हे थोडं कळतंय ना असं.
ఏ కొంచెం తగ్గించు.
हां, हे चांगलं वाटतं हायलाईटवाला.
తెలుగు మాట్లాడక తగ్గించు.
ठीक आहे, ये ले.
తెలుగు అబ్బాయి కొంచెం కొంచెం.
इथे मी वेगवेगळे हेअर क्लिप्स म्हणजे केसांना लावायचे एक्सटेन्शन, तर असे छान आहेत वेगवेगळे प्रकार. किती प्रकार आहेत आपल्याला माहीत पण नसतं. आणि या एकदा दुकानात गेलं ना की बाहेर यावं असं वाटत नाही. त्याच्यामुळे तिथे पण छोटी मोठी खरेदी केली. आणि वे मला ॲक्च्युली केसांना लावायला घ्यायचं होतं ते, पण कोणता घेऊ ते चूज करण्यातच माझा बराच वेळ गेला. मग त्याने समजावल्यावर एकदाचं ते घेतलं.
आलाय
हम्म, छान आहे रेड कलर.
हा क्रॉप टॉप आहे ना हा?
रेड आणि तो हम्म.
हा व्हाईट पण बघू का?
व्हाईट पण बघ.
हो, ऑफ व्हाईट आहे ॲक्च्युली.
ऑफ व्हाईटच पाहिजे ना.
ऑफ व्हाईट घेऊ?
हम्म.
घेऊ, बघूया काय बोलतो.
रेड घेते ना.
हा रे, तीन. हा बघा, आम्हाला वाटतं हा हा बरोबर वाटतोय.
पण ती अशी क्रॉस.
तो एकदमच लहान वाटतो. अशी छोटी मोठी खरेदी करत करत आम्ही आलो आता दादर डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये. इकडे आम्ही थोड्या स्विमिंग कॅप घेतल्या, आमच्या जुन्या झाल्या होत्या त्या खराब झाल्या होत्या सगळ्या. तर म्हटलं आता आलो तर इथे ते पण घ्याव्यात. आणि ऑनलाईन मागवली ते पण ती ऑर्डर दिली होती पण ते आल्याच नाहीत. तर मग म्हटलं आता ही घेऊया आणि मग ती ऑर्डर कॅन्सल करू असं ठरवलं, कारण एकदा आलं की मग घेऊनच बाहेर यायचं असं असतं ते. आणि मग तिकडे त्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये आम्ही काय केलं, असा छान असा राऊंड मारला. जेव्हा लालबागला राहायचो तेव्हा मी इथे वारंवार यायचो, म्हणजे फर्निचर, कार्पेट, लॅम्प असं सगळं म्हणजे इकडे मिळतं.
चना फ्राय.
चना फ्राय खायचं चाललंय, भूक लागली होती. मग भजी वडापाव नको म्हणून नशिबाने आम्हाला हेच आवडतं तर नेमकं भेटला हा चना चाटवाला. पुन्हा थोडं भटकून आम्ही आलो लालबागला श्री दत्त बोर्डिंग इथे जेवायला. आता एवढ्या लांब आलो तर इथे जेवलंच पाहिजे, कारण हे आमचं फेवरेट ठिकाण आहे. shopping म्हटलं की बाहेर डिनर किंवा लंच आलंच, तीच तर ते खरी गंमत आहे. या श्री दत्त बोर्डिंगमध्ये आम्ही इतक्या वेळा जेवलो ना, मला आता आठवत नाही. इतकेच आम्ही राहत होतो पूर्वी, तेव्हा आम्ही मोस्टली इकडे यायचो. तेव्हा हे नव्हतं लालबागला, हे लालबागमध्ये आहे करोडला, पाठीमागच्या साईडला होतं आणि हे नंतर झालेलं आहे.
लालबाग कर रोड.
आणि टेस्ट इतकी छान आहे, अप्रतिम असते ना इथले. इथे आलो दादर वगैरे साईडला खरेदीला की इथले वडे खाल्ल्याशिवाय घरी जात नाही, म्हणजे फेवरेट आहे आमचं. पण लवकर आलो म्हणून गर्दी नाही है ना, नाहीतर काय मग परत वेटिंगला.
हो, खूप गर्दी असते.
आम्ही आम्ही लवकरच आलो, लवकर म्हणजे जवळजवळ पावणे आठलाच आलो आहे. आठ वाजता जेवायचं आणि घरी जायचं आहे ना लवकर, एवढं लांब जायचं आहे ना आम्हाला पण. आहा हा, आलेलं आहे कोंबडी वड्याचं ताट. इथले kombadi vade खूप टेस्टी असतात आणि फिश पण छान असतं अगदी. आणि सोलकडी आणि राईस आणि ती जी चटणी असते ना हिरवी, वाव, ती पण भारी. हे बोंबील फ्राय, असं वाटतं कधी एकदा मिस्टर बघा बघत बसले त्यांना कधी खातोय माझा व्हिडिओ झाल्यावर असं झालंय. कसं आहे अजून तीच टेस्ट ना सेम
सेम टेस्ट.
आता कधी पोचतोय असं झालंय, बस झालं आता. एकदा माणसाचं पोट भरलं ना की मग त्याला घराची आठवण यायला लागते. आम्हाला किती वेळ टॅक्सीच मिळत नव्हती माहिती आहे का, आत्ता मिळाली. झालं होतं आमचं जेवण लवकर, पंधरा मिनिटं झालं टॅक्सीने.
आत्ता झालोय खाऊन फिरून shopping करून हसते आपण, अक्षरशः वाट लागली आहे पायांची, पाय दुखतात.
भरल्या उन्हात.
हरल्या ना, पाऊस पिटली. आता कधी झोपते असं झालंय, धमाल झालं खूप. पण हीच तर खरी मज्जा आहे. कधीतरी आपण बाहेर पडतो, shopping करतो, हॉटेलिंग करतो. आपल्यासारख्यांसाठी असं क्वचित असतं का आपण डेली करत नाही, त्याच्यामुळे हेच आपलं सुख आणि हाच आपला आनंद. चला भेटूया पुन्हा असेच. Bye bye, take care, good night. Video आवडत असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.